नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ही नम्र विनंती. मित्रांनो, आपण सर्व जाणताच की आठ व नऊ जुलै रोजी शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून शाळा बंद आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे. कारण चौदा ऑक्टोबरचा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयानुसार अजूनही वाढीव टप्पा शिक्षकांना अजूनही वाढीव टप्पा अनुदान मिळालेलं नाही व त्याचा कुठलाही लाभ महाराष्ट्रातील या शिक्षकांना मिळालेला नाही.
महाराष्ट्रातील त्रेसष्ट हजार
या सर्वाचा निषेध म्हणून शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आठ व नऊ जुलै रोजी आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन करण्यात येत आहे. याला महाराष्ट्रातील विविध संघटनांचा पाठिंबासुद्धा मोठ्या प्रमाणात मिळतो आहे. सातारा जिल्हा शिक्षण संस्था संघ सातारा तसेच महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ मुख्याध्यापक संघ तसेच महाराष्ट्र राज्य शाळा कृती समितीचे आदरणीय दत्तात्रय सावंत सर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तसेच अमरावती विभागीय शिक्षक संघ सोबतच अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ महाराष्ट्र तसेच शिक्षक महासंघ या सर्वच शिक्षक संघटनांनी शिक्षक समन्वय संघाचा आठ व नऊ जुलै रोजीचा जो शाळा बंद आंदोलना पुकारण्यात आलेली आहे, या आंदोलनाला महाराष्ट्रातील विविध संघटनांनी आपला सक्रिय पाठिंबा दर्शवला आहे. कारण मागच्या अनेक वर्षांपासून हा लढा निरंतर सुरू आहे. त्याला कुठेतरी न्याय मिळावा या हक्कातूनच शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आठ व नऊ जुलै रोजी सर्वच अंशतः अनुदानित शिक्षक बांधवांनी आझाद मैदान मुंबई येथे उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. धन्यवाद.